नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा ताईंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना दिवाळी सुट्टी कधीपासून लागणार आणि दिवाळी सुट्टीचे जे दिवस आहेत ते कशा पद्धतीने भरून काढणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा ताईंनो, 2025 मधील सुट्ट्यांचं हे परिपत्रक आहे आणि या सुट्ट्यांच्या परिपत्रकानुसार अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, या दोघींनाही 17 तारखेपासून म्हणजे शुक्रवारपासून त्यांना ही दिवाळी सुट्टी लागणार आहे ती 24 तारखेपर्यंत. एकूण 8 दिवसांची दिवाळी सुट्टी असणार आहे आणि या 8 दिवसांच्या दिवाळी सुट्टीचे दिवस आहेत. बघा, आपल्याला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडीमधील मुलांना वर्षभरात 300 दिवस नाश्ता आहार पुरवठा होणे आवश्यक असल्याने रविवार दिनांक बघा नंतर आपल्याला रविवारी अंगणवाडीचे दिवस ते भरून काढायचे आहेत. तर काही सेविका त्यांना प्रश्न पडला असेल की मग 17 तारखेपासून 24 तारखेपर्यंत अंगणवाडी ओपन करायची नाही का, म्हणजे ऑनलाईन अंगणवाडी ओपन करायची का नाही? तर ताईंनो, ते आपण सुपरवायझर ताईंना विचारून करणार आहोत, कारण की रविवारी पोषण ट्रॅकर उघडत नाहीये आणि आपल्या पोषण ट्रॅकरला आपल्या आहाराचे दिवस कमी पडतात. त्यामुळे आपल्याला सुपरवायझर मॅडमनी सांगितलं की अंगणवाडी ओपन करा, फोटो अपलोड करा, तर तेथे आपल्याला हजेरी भरून मुलांचा फोटो अपलोड हा करावा लागणार आहे. ते ज्या त्या प्रकल्प वाईज ठरणार आहे, ज्या त्या सुपरवायझरनी सांगितल्याप्रमाणे त्या सेविकाताईंना ते काम करावं लागणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त बघा, 300 दिवस आहार पुरवठा करणे आवश्यक असल्यामुळे तेथून पुढे म्हणजे 24 तारखेच्या पुढे जे काही रविवार येतील ते एकूण 6 ते 7 रविवार आपण इथं भरून काढायचे आहेत. पण रविवारी आपल्याला माहिती आहे पोषण ट्रॅकर उघडत नाही, त्यामुळे सर्व सेविकाताईंनी शक्यतो आपल्या सुपरवायझर मॅडमना विचारून घ्या अंगणवाडी ओपन करायची का नाही, मग करायला सुरुवात करा. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला 26/10 म्हणजे 26 ऑक्टोबरला रविवार आहे, त्या दिवशी सुद्धा अंगणवाडी ओपन करायची आहे. 2 नोव्हेंबरला, 9 नोव्हेंबरला आणि 16 नोव्हेंबर, 23 नोव्हेंबर तसेच 30 नोव्हेंबर आणि 7 डिसेंबर या एकूण 7 दिवशी अंगणवाडी ओपन करायची आहे आणि म्हणजे रविवारी अंगणवाडी ओपन करायची आहे. आणि मुलांना पूरक पोषण आहार म्हणजे त्यांना नाश्ता आणि आहार पुरवठा होणे गरजेचे आहे असं म्हटले आहे. तर बघा ताईंनो, या पद्धतीने आपल्याला दिवाळीची सुट्टी असणार आहे 17 ऑक्टोबर पासून 24 ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे एकूण 8 दिवसांची सुट्टी अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आहे.
एकूण 25 ऑक्टोबरला शनिवारी अंगणवाडी ही नियमित वेळेप्रमाणे सुरू करायची आहे. शनिवार असला तरी अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी दोघींनीही अंगणवाडीमध्ये उपस्थित राहून आपल्या सुपरवायझर मॅडमना आपला फोटो पाठवायचा आहे, मुलांचा फोटो पाठवायचा आहे. म्हणजे जे काही आपली रेग्युलरची कामे आहेत ती सर्व करून घ्यायची आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक ना एक नक्कीच करा. धन्यवाद.